नव्याने निघालेल्या गायरान जमिनी हटवण्याचा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा व गायरान जमीन नियमाकुल करीत असताना त्यामधील जाचक अटी रद्द करीत तलाठी व मंडळ अधिकारी यांचा पंचनामा ग्राह्य धरून गायरान जमीन गायरानधारकांच्या नावे करण्यात याव्या. गायरान जमिनीवर अतिक्रमण करून राहत असलेल्या कुटुंबास घरकुल योजना मंजूर करून वीज जोडणी मोफत करून देण्यात यावी, यासह विविध मागण्यांकरिता खुलताबाद येथे भूमिहीन गायरान हक्क समितीच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
न्याय द्या, न्याय द्या. सरकार हमारा न्याय. अरे न्याय द्या, न्याय द्या. सरकार न्याय द्या, न्याय द्या. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देण्याचे आदेश परवाच्या लोकमत वर्तमानपत्रामध्ये आलेले आहेत. त्या बातमीची सुद्धा दखल घेऊन आमच्या या गायरानधारकांना न्याय देण्याचा प्रयत्न.
आपण निवेदन स्वीकारलेलं आहे. या निवेदनामध्ये बऱ्याच मागण्या आहेत. या मागण्या ज्या आहेत, या मागण्या आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय असतील, मान्य शासन असेल, यांच्या मार्फत आपण लवकरात लवकर कसं हे पूर्ण करून घेता येतील त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करू. आपले पण काही कागदपत्र लागत असेल तर आम्हाला आपल्याकडे सबमिट करू.